जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सांगता मिरवणूक काढण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचं उद्घाटन पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी पालिका आयुक्त डॉक्टर दीपक तावरे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, जी एम ग्रुपचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, दत्ता वाघमारे, सचिन कांबळे, पप्पू गायकवाड, मध्यवर्तीचे अध्यक्ष दशरथ कसबे, अजित गायकवाड, अश्विन सोनवणे, अमोल सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना म्हणण्यात आली. यावेळी मनोगत व्यक्त करताना पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांनी आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
चौदा एप्रिल पासून ते एकवीस आजपर्यंत साजरा होत आहे, तो मोठ्या अत्यंत उत्साहाने. आजच्या या सांगता मिरवणुकीला उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज जास्त न बोलता आडम मास्तर यांनी आपल्याला आपला उत्साह वाढवलेला आहे आणि यानंतर आपल्याला मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. म्हणून मी सर्व भीम सैनिकांना, भीम बांधवांना या आंबेडकर जयंती निमित्ताने पोलीस विभागाच्या वतीने हार्दिक शुभकामना देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल आयोजकांचे हार्दिक आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सोलापूर शहर एक ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरची मिरवणूक संपूर्ण भारतामध्ये पाहण्यासारखी मिरवणूक निघते आणि त्या बाबासाहेबांच्या तत्वापासून आपण एवढं पावन होतो की या देशातलं दारिद्र्य संपल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद बाबासाहेबांच्या विचारामध्ये आहे. हे सगळे तरुण मित्र बाबासाहेबांचं इतक्या मोठ्या पद्धतीनं करतात, त्याबद्दल मी सगळ्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
जी एम संस्थेच्या वतीनं यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मदीक्षा सोहळ्याचा हलता देखावा सादर करण्यात आला. हा देखावा लक्षवेधी ठरला. डॉल्बीच्या दणदणाटात ही मिरवणूक मार्गस्थ झाली.